mahayuti, महाविकास आघाडी आणि त्यानंतर आता नवी एक तिसरी आघाडी आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्यासोबत raju shetti साहेब आहेत. आज काय ठरलंय, काय नवी भूमिका घेऊन तुम्ही पुढे जाताय विधानसभा निवडणुका तोंडावर असताना?
महाराष्ट्रातल्या जनतेला एक आश्वासक असं पर्याय देण्यासाठी म्हणून सामान्य माणसाचे जे प्रश्न आज निर्माण झालेले आहेत, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, गोरगरिबांचे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे, महिलांचे, असंघटित कामगारांचे, हे सारे प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेले असताना विरोधी पक्षातले नेतेही त्याच्याबद्दल बोलत नाहीत, सरकार काहीच बोलायला तयार नाही आणि केवळ सत्तेच्या धुंदीत आणि मस्तीत आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये दोन्ही आघाड्यांना 5-5 वर्षे संधी मिळालेली आहे, पण त्या दोघांनी निराशा केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची महाशक्ती निर्माण करून परिवर्तन घडायचं आहे, म्हणून परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून एक सशक्त आणि आश्वासक असा पर्याय घेऊन आम्ही पुढे जातोय.
माझा असा प्रश्न आहे की जर समजा अशी परिस्थिती निर्माण झाली की तुम्हाला कोणाला तरी पाठिंबा द्यावा लागला, महायुतीला किंवा मविआला, मग कोणाला पाठिंबा द्यावा?
द्यावा लागणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सशक्त पर्याय घेऊनच पुढे जातोय, त्यामुळे आम्हाला पाठिंबा द्यावा लागणार नाही. आम्हाला कुणाला तरी पाठिंबा द्यावा लागेल, बघू वेळ आल्यावर ठरवू.
समविचारी अनेक शेतकरी संघटनेचे वेगवेगळे तुमचे जे सहकारी आहेत त्यांना काय आवाहन कराल, इतर जे पक्ष आहेत त्यांना काय आवाहन?
26 सप्टेंबर पर्यंत आम्ही वाट बघतोय. येत्या 26 सप्टेंबरला या परिवर्तन महाशक्तीच्या मध्ये सामील होण्यासाठी म्हणून कार्यकर्त्यांचा एक संयुक्त मेळावा घेतोय संभाजीनगर येथे. ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे ते होऊ शकतात आणि सगळ्यांना बरोबर घेऊन सामाजिक संघटना असतील, चळवळी करणारे छोटे मोठे राजकीय पक्ष असतील, किमान समान कार्यक्रमावर आधारित या साऱ्यांना सामावून घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
या अगोदरच्या आघाड्यांमध्ये आपण बघितलं की फार तसा सक्सेस रेशो राहिला नाही. यावेळी असं का वाटतंय तुम्हाला? कोणते मुद्दे आहेत, कशामुळे तुम्हाला इतका कॉन्फिडन्स आहे की यावेळी तुम्हाला सत्ता मिळू शकते, तुमच्या आघाडी टिकू शकते?
कारण यापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आत्ताच मी म्हटलं त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू नसेल, टोळी युद्ध चालू आहे आणि ह्या टोळी युद्धाला महाराष्ट्राची जनता विटलेली आहे.
स्वाभाविकपणे हा प्रश्न तर असतोच, तुम्ही म्हणता जेव्हा सत्ता आमची येणार मग मुख्यमंत्री कोण होणार,
ते ठरवू आम्ही. आता सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून पुढे चालू आहे आम्ही.
समन्वय ठेवणं फार महत्वाचं ठरेल, फार आव्हानात्मक असेल असं वाटतं तुम्हाला आता या सगळ्या?
नाही, समन्वय चांगला राहील आमचा.
बरं, या निमित्तानं जे मतदार आहेत त्यांना कोणते मुद्दे सांगणार आहात, त्यांना काय आव्हान?
मतदारांना आम्ही एवढेच सांगू की जो घाम गाळतो, जो कष्ट करतो, त्याच्या घामाची कष्टाची किंमत त्याला मिळाली पाहिजे. जो सरकारला कर देतो त्या कराच्या पैन पैचा हिशेब त्याला मिळाला पाहिजे. भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक असा कारभार झाला पाहिजे, कारण करदात्याच्या पैशावर भ्रष्ट मार्गानं पैसा कमवायचं राजकारणामध्ये आता धंदे चालू आहेत, बदल्यांचा बाजार चालू आहे, हे सारा आम्हाला बंद करायचं आहे.
मला सांगा की जेव्हा असा नवा पर्याय घेऊन तुम्ही पुढे जाताय, जिथे raju shetti साहेब होते, bacchu kadu आहात, तुम्ही आहात, mva आणि mahayuti हे नको, हे का वाटलं तुम्हाला? आणि हा जेव्हा आज तुम्ही नवा पर्याय घोषित करताय, यातून पुढे जाताना तुमच्यासमोर काय काय आव्हानं दिसत आहेत तुम्हाला आता?
मला इतकं राजकारण खालच्या थरावर पोचलेलं आहे की कोण विरोधक आणि कोण सत्तेत आहे हेच केव्हा तरी समजत नाही. 75 वर्षात आपण हेच प्रश्न, हेच महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्नावरच आजही बोलत आपण आहोत. खरं म्हणजे हा महाराष्ट्र आहे, दुसऱ्या राज्याच्या पेक्षा आपल्याकडे एक मोठा वारसा आहे. शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आपल्याकडे, महासंतांचा वारसा आहे. पण तशा पद्धतीने आपण पुढे चाललो आहोत का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. मी तर उलट म्हणेन की बाकीचे राज्यातले लोक, तेलंगणा असतील, कर्नाटकातले लोक, राज्यातले लोक असतील, ते आपल्या कितीपेक्षा सरकार आपल्यापेक्षा पुढे चाललेलं आहे. आणि म्हणून एक चांगला पर्याय, एक सक्षम पर्याय देण्यासाठी आमचा परिवर्तन महाशक्तीचा हा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे.
बरं, आज जेव्हा हे नाव ठरतंय, खरं म्हणजे राज्याच्या राजकारणात ही फार महत्वाची गोष्ट आहे. असं असताना आता पुढची जी दिशा आहे तुम्ही सांगताय, पण जर अशी वेळ आली mahayuti किंवा मविआला पाठिंबा देण्याची, तर काय भूमिका असते?
हा प्रश्नच चुकीचा आहे. आम्ही तो विचारच करत नाही. आम्ही ताकदीने, आमच्या नावातच ताकद आहे, परिवर्तन घडवायचं आणि महाशक्ती आहे आम्ही आहोत. म्हणून आज त्यांचा विषय, त्यांचा विचार करायची काही आम्हाला वेळ नाही आहे.
साधारणपणे 288 पैकी किती जागा लढत?
हे सगळ्या मतदारसंघात ताकदीने उतरायचं हा डोळ्यासमोर अजेंडा आहे.
कॉमन मिनिमम प्रोग्राम बद्दल तुम्ही आज सांगणार होतात, काय नेमक्या बेसिक गोष्टी?
कॉमन मिनिमम प्रोग्रॅमसाठी एक सुकाणू समिती स्थापन झालेली आहे, ते मला वाटतं या आठवड्यात तयार होईल. पण एकंदरीत सगळे सामाजिक प्रश्न जे रखडलेले आहेत, जे शिक्षणाचे असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीत असतील, किंबहुना तुमच्या गडकोट किल्ल्यांचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा विषय असेल, किंबहुना हे महाराष्ट्र खऱ्या अर्थाने महाराष्ट्र कसं करू शकतो आपण, शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र कशा पद्धतीने त्याची ओळख व्हावी, हे सगळे प्रश्न. म्हणजे असं काही फार वेगळं कॉमन मिनिमम प्रोग्राम असेल असं काही नाही.
mva आणि महायुतीत तीन तीन पक्ष आहेत, पण फार ते सगळं जुळवाजुळवी करायला कसरत लागते. आता तर तुमची सगळी म्हणजे छोटी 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 सगळी संघटना, सगळ्या सामाजिक संस्था, पक्ष, फारच कसरत, फारच मेहनत, स्टेक लागेल असं नाही वाटत?
त्याचंच नाव राजकारण आहे.
ह्याला हे जमलं, त्याला सगळं जमलं.
या आत्ताच्या नव्या महाशक्तीची घोषणा करताना म्हणजे अनेकांनी सकाळी भूकंप केले, तुमचा हा राजकीय संध्याकाळचा भूकंप आहे, काय भविष्य दिसतं?
सत्ता आमची राहील.
आणि मग मुख्यमंत्री तुमच्यातला कोण असेल?
मुख्यमंत्र्यापासून आतापासून सत्ता आमची राहील.
हो, म्हणूनच म्हटलं आता सत्ता तुमची हे तुम्ही ठरवताय, तर मग मुख्यमंत्री कोण असणार आहेत?
त्याची काय गरज आहे लोकांच्या?
राज्य चालवायला गरज असते.
माझं काय म्हणणं आहे ते तेव्हा ठरवू ना काय करायचं ते.
सत्ता 100% तुम्ही.
हा,
288 पैकी किती जागा तुम्ही लढवणार?
सगळ्याच.
सगळ्या जागा लढवणार. काय निकष, काय कॉमन मिनिमम प्रोग्राम तुम्ही आज ठरवला?
कसं आहे, काँग्रेस आणि भाजपाच्या काळामध्ये जे मूलभूत प्रश्न आहे ते तसेच राहिले. कोरोनासारखा काळ येऊन गेला आणि हॉस्पिटलच्या पायरीवर लोक मरण पावले. असं वाटलं त्याच्यानंतर बजेट हे आरोग्य खात्यावर जास्त होईल. आज तुम्ही ससून हॉस्पिटलला जा, काय अवस्था आहे तिथे. म्हणजे ही जी विषमता आहे ना, एज्युकेशनमध्ये असेल, आरोग्याच्या सिस्टीममध्ये असेल, शेतीमालाच्या भावाचे प्रश्न असेल, भांडे घासणारी आमची जी महिला अजूनही का का मरावं लागतं तिला. आणि एका इकडे लाडकी बहीण करायचं, पण कर्तबगार बहिणीचा विचारच सरकारनं केलेला दिसत नाही. म्हणजे काँग्रेसचा जसा जसा अजेंडा भाजपने चालवला अशी अवस्था आहे. स्वामीनाथन आयोग काँग्रेसनं स्थापित केला, त्यांच्या काळात तो पूर्ण केला नाही, भाजपने तो केला नाही. हे सारखंच आहे. असं वाटलं होतं का भाजप ते करेल, भाजपनं अजेंडामध्ये पण लिहिलं होतं, नाही केलं. मग तो ते करू शकत नाही म्हणून महाशक्ती आहे.
मनोज जरांगे असं म्हणतात की यावेळी पाडापाडीचं सगळं आमचं सूत्र ठरलंय, वेळेवर भूमिका जाहीर करू, पण कल त्यांचा पाडण्याकडे दिसतो, तर त्यांना सोबत येण्यासाठी आवाहन कराल का एक? आणि जर ते सोबत आले नाही तर त्याचा तुम्हाला तोटा होईल असं वाटतं?
त्या बाबतीत संभाजीराजे बोलेल.
नाही, पण तुम्ही पण भेटला होतात जरांगेंसोबत, तर शेवटच्या शेवटच्या भेटीत काय बदल?
जरांगे साहेबासोबत राजकीय भेटलो नाही, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही.
तुमची जी महाशक्ती आहे तिची आता मराठा आरक्षणाबद्दलची काहीतरी एक भूमिका असेल, तुमची स्वतंत्र भूमिका तुम्ही मांडत आलेलाच
त्यावेळेस सांगितलं का मराठा हा कुंभीचा आहे आणि त्याला सामावून घ्यावंच लागेल. फक्त राहिला ओबीसी बांधवाचा प्रश्न, तर त्यासाठी जास्तीचं आरक्षण जर वाळून घेता आलं, 10% केंद्राकडून जर वाळून घेता आलं आणि तसा जर प्रयत्न झाला तर मग दोघांचंही समाधान होऊ शकतं.
निर्णय घेतला आहे, पण हे फार आव्हानात्मक असं वाटत नाही का?
काय आव्हान वाटतं याच्यात? काय यांनी कोणते घोडे मारले, मोठ्या युद्ध केले भाजपवाल्यांनी काँग्रेसवाल्यांनी, यांनी काय मोठी लढाई लढली याच्यासाठी?
आघाड्या टिकत नाही तसा इतिहास आहे फार.
म्हणूनच तर महाशक्ती आहे.
म्हणून आघाडी म्हणायचं
नाही, म्हणून शक्ती आहे आमची.
बच्चू भाऊंचं असं म्हणणं आहे की आता जो त्यांचा निर्णय झालाय याला जरी लोक तिसरी आघाडी असं म्हणत असले तरी आमचं असं म्हणणं आहे, म्हणजे अर्थात bacchu kadu, संभाजीराजे आणि raju shetti यांचं, की ती परिवर्तन महाशक्ती आहे, तिला महाशक्ती म्हटलं पाहिजे. पाहावं लागणार आहे येत्या सगळ्या पुढच्या राजकारणाच्या विधानसभा निवडणुका जवळ असताना कशा पद्धतीने यश या सगळ्यांच्या वाट्याला येतंय आणि हे घडत असताना या सगळ्या प्रवासातून पुढे जात असताना जेव्हा निकाल लागतील त्यानंतर जी परिस्थिती असेल त्यानंतर हे दोन्ही नेते अर्थात त्याच्यासोबत raju shetti आहेत, अन्य काही महत्वाचे पक्ष आहेत, ते काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. पण आजच्या या घटनेनं विधानसभेचं राजकीय गणित निश्चित बदललंय. हे बदललेलं गणित किती परिणामकारक, किती वैविध्यपूर्ण टप्प्यांमधून पुढे जात आहे, काय नेमका परिणाम यातून आपल्याला पाहायला मिळतोय याकडे लक्ष ठेवावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.